Kasba Ganpati हा महाराष्ट्रातील पहिला मानाचा गणपती किंवा सर्वात आदरणीय गणपती मानला जातो. या मूर्तीची स्थापना अठराशे त्र्याण्णव मध्ये झाली आणि ती पुण्यातील कसबा पेठ परिसरात आहे, जो शहराचा एक प्राचीन भाग आहे. Kasba Ganpati हा पुण्याचे ग्रामदेवत म्हणून ओळखले जाते. कसबा गणपतीचे हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे असे सांगितले जाते. शहरांच्या मध्यवस्तीत शनिवार वाड्याजवळच कसबा गणपतीचे मंदिर आहे. पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवात कसबा पेठ गणपतीला मानाचे पहिले स्थान आहे. कसबा ही पुण्याची मूळ वस्ती आहे. शहाजीराजे भोसले यांनी सोळाशे छत्तीस साली पुण्यात लाल महाल बांधला, तेव्हा जिजाऊ महासाहेबांनी या गणपतीच्या स्थापनेसाठी मंदिर बांधले. या गणेशाची मूर्ती स्वयंभू असून ती साडेतीन फूट उंचीची आहे. अठराशे त्र्याण्णव साली सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली, तेव्हापासून हा गणपती मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखला जातो. कर्नाटकातून आलेल्या ब्राह्मणांच्या आठ कुटुंबापैकी ठकार नावाच्या कुटुंबाने या कसबा गणपतीची स्थापना केली. राजमाता जिजाऊ यांनी हे मंदिर बांधले आहे असे पुरावे देखील उपलब्ध आहेत. यामागे देखील एक आख्यायिका आहे. राजमाता जिजाबाई आणि गणेश भक्त ठकार यांना झालेल्या दृष्टांतानुसार जमीन खणल्यानंतर ही मूर्ती सापडली. या गणपतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती एका दगडी गाभाऱ्यात असून तांदळा स्वरूपात आहे. तांदळा म्हणजेच हातपाय वगैरे अवयव नसणारी मुखवटा मूर्ती. Pune शहरात अशा प्रकारच्या मूर्तीचे हे एकमेव मंदिर आहे असे सांगितले जाते. नाभिस्थानी माणिक बसवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा गणपती प्रसिद्ध आहे. मंदिराजवळील लाल महालातच शिवरायांचे बालपण गेले. विसर्जन मिरवणुकीत या गणपतीला पहिले स्थान असते. मान्यवरांच्या हस्ते पालखीतल्या गणपतीची पूजा झाल्यानंतर विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होतो. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या प्रत्येक स्वारीपूर्वी किंवा लढाईपूर्वी या गणपतीचे दर्शन घेत असत, म्हणून या गणपतीला जयती गणपती असे देखील म्हटले जाते. आजही पुण्यातील घरात होणाऱ्या मंगल कार्याची पहिली अर्पण पत्रिका या गणपती पुढे ठेवण्यात येते आणि लग्न कार्य पार पडल्यानंतर वधूवरांना लगेच या गणपतीच्या दर्शनाला आणली जाते. या गणपतीला पुण्यात प्रथम पूजेचा व ग्रामदेवतेचा मान आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.